Gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
जय भीम. मी प्रीती सूर्यवंशी. मी पहिल्यांदाच पोहाळे या गावात आले आणि या गावात आल्यानंतर अशोक सम्राट यांचे अ, चैत्यगृह प पहिल्यांदाच पाहिलं. या या ठिकाणास भेट दिल्यानंतर मला खूप छान वाटलं. अ, अशोक सम्राटांनी स्तंभ पण आहे, हा इथे मला पाहायला मिळाला आणि हे भारतातील सर्वात मोठं चैत्यगृह आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर खूप शांत वाटलं अ, आणि सर्वांनी ह्या ठिकाणास भेट देऊन पोहाळे या गावात या चैत्यगृहाला भेट द्यावी अशी माझी इच्छा विनंती.
जय भीम, नमो बुद्धाय. मी Vinod Kamble, कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धक संघ. आज आम्ही अ, पोहाळे लेणी येथे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करत आहोत. या जयंतीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून तसेच अ, सांगली, सातारा या जिल्ह्यातून पण लोक इथं आलेले आहेत. मुंबईवरून लोक आलेले आहेत. तसेच अ, आम्ही दरवेळी म, जे महापुरुष आहेत त्या महापुरुष पुरुषांची जयंती ही आम्ही लेण्यांवरती साजरी करतो. मी सर्व समाज बांधवांना विनंती करत आहे की त्यांनीही दरवेळी ज्या ज्या महापुरुषांची जयंती असेल त्या त्या महापुरुषांची जयंती ही म, लेण्यांवरती साजरी करावी आणि लेणी काय आहेत, कशी आहेत ही पुढच्या पिढीला समजून सांगावीत, एवढंच सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम. माझं नाव मंदा सोनताटे, कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धक संघ या संघातर्फे आज आम्ही पोहाळे लेणी येथे अ, महा तथागत गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती साजरी करत आहोत. या जयंतीचं अ, महत्त्व असं आहे की ह्याच जयंती दिवशी गौतम बुद्ध यांच्या जीवनात तीन घटना घडल्या की त्यांचा जन्मसुद्धा ह्याच पौर्णिमेला झाला, त्यांना ज्ञानप्राप्तीसुद्धा ह्याच पौर्णिमेला झाली आणि त्यांचं महापरिनिर्वाणसुद्धा ह्याच पौर्णिमेला झालं. म्हणून ही पौर्णिमा सगळ्या जगात ऐतिहासिक पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आमच्या कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धक संघातर्फे सुद्धा आज पोहाळे लेणीवरती ही पौर्णिमा आम्ही साजरी केली आहे. आमच्या टीमला आज भरपूर प्रतिसाद भेटला. आजूबाजूच्या अ, म्हणजे कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, अजून मुंबईवरून इतके अ, उपासक उपासिका इथे हजर झाले आणि त्यांनी आम्हा आम्हाला स- प्रतिसाद दिला आणि ही जयंती आम्ही उत्स्फूर्तपणे साजरी केली. जय भीम.
सर्वप्रथम महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या पवित्र स्मृतीस आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देत आहे. मित्र हो, ज्या विहारात किंवा ज्या गुंफेमध्ये आपण बसलेलो आहे, ह्या गुंफेला फार मोठा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तीन लढे दिले. पहिला लढा दिला तो सामाजिक लढा दिला, दुसरा राजकीय लढा दिला आणि तिसरा दिला तो सांस्कृतिक लढा दिला. आता आपण जो लढतो आहे तो सांस्कृतिक लढा आहे, कारण या देशाचे मूळ मालक, मूळ निवासी आपण लोक होतो. आपण नाग संस्कृतीचे सगळे लोक आहोत. आपण नाग संस्कृतीचे शी जोडलेले आहोत आणि मूळ नागवंशी लोक आहोत. भारत हा नागवंशी लोकांचा देश होता. मोहेंजोदडो हडप्पा हे स मोहेंजोदडो हडप्पा आणि सिंधू संस्कृती हा जर भाग बघितला तर तो संपूर्ण नाग लोकांचा होता आणि ते आमचे उगमस्थान आहे. त्याचा दुसरा भाग नागपूर हे आमचं उगमस्थान आहे आणि म्हणून नागपूरला हे नागांचं असल्यामुळे ते नागपूर हे नाव पडलं. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्ही परत झालेलो जे हिंदू होतो, नंतर झालेलो हिंदू होतो, ते परत एकदा बौद्ध धर्मात नेण्यासाठी आम्हाला नागपूरला नेऊनच बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिली. आणि म्हणून आपण सगळ्या लोकांचा जो आज बौद्ध धर्म आहे तो नागांचा बौद्ध धर्म आहे. भारत हा नागांचा देश आहे. आपण सर्वजण लोक आहोत ते पहिल्यांदा नाग आहोत आणि नंतर आपण बौद्ध आहोत आणि म्हणून आपल्याला नागवंशीय बौद्ध लोक असं म्हटलं जातं. इतिहासात आपल्याला असं संबोधलं जातं. इतिहासात आपल्याला एक नाव आहे, म्हणजे या भारत देशाचा इतिहासाची सुरुवात नागांपासून सुरू होते. नंतर आलेले जे लोक आहेत हे सगळे बाहेरून आलेले लोक आहेत, हे बाहेरून आलेले आक्रमण केलेले लोक आहेत, त्यांचा आणि या भारतभूमीशी काय संबंध नाही. जेव्हा सहाव्या शतकामध्ये खैबर खंडीमध्ये आर्य लोक आले तेव्हा आर्यांना या देशात राज्य करणारे सगळे नाग लोक दिसले आणि नागांचा एक स्वतंत्र धर्म होता, तो बौद्ध धर्म होता. आणि हा बौद्ध धर्म हा विज्ञानवादी असल्यामुळे तो ब्राह्मणीवादी, ब्राह्मणी विचार मान्य करत नव्हता. जो दैववाद होता, ईश्वर निर्मित सृष्टी आहे, हे सगळी मानवाची जात ही ईश्वर निर्मित आहे. आणि जी ब्राह्मणी व्यवस्था तयार केलेली होती ज्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र अशी एक व्यवस्था तयार केलेली होती.